श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आजचा विषय खूप महत्त्वाचा आणि खास आहे. मी तुम्हाला आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे की आज जे मी तुम्हाला स्वामी अनुभव सांगणार आहे ते स्वामी अनुभव तुम्हाला ऐकून तुमच्या डोळ्यात नक्की पाणी भरेल. कारण मी जेव्हा ताईंचा स्वामी अनुभव ऐकले तेव्हा खरंच माझ्या डोळ्यात पाणी भरले. आणि वाईट वेळ आल्यावर कोणीही आपली साथ देत नाही, पण स्वामी मात्र आपली साथ कधीच सोडत नाही. फक्त आपली भक्ती महत्त्वाची आहे. जे भक्ती जर आपण मनापासून स्वामींची केली ना तर स्वामी खरंच आपली पाठ सोडत नाहीत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे सत्यवचन आहे. मित्रांनो, इतके छान अनुभव ताईंना आलेले आहेत आणि ते अनुभव मी तुम्हाला तुमच्याशी आज शेअर करणार आहेत. खूप छान अनुभव आहेत आणि ते अनुभव जर ऐकले ना तुम्ही खरंच म्हणाल की स्वामी भक्ती खरंच महान आहे. जेवढे आपण स्वामी भक्ती कराल तेवढे त्याचे फळ स्वामी आपल्याला लगेच देतात. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, स्वामी मार्गात बसणे म्हणजे आपली काहीतरी मागच्या जन्माची पुण्याई असावी लागते आणि ते सुद्धा साक्षात परब्रह्मासमोर बसून सेवा करणं सोपं नाही. म्हणूनच आपली पूर्वपुण्याई असू शकते. मित्रांनो, स्वामी नामात इतकी ताकद आहे. मित्रांनो, स्वामी महाराज हे देहात नसताना सुद्धा आपली इतकी प्रगती करतात, आपल्या पाठीशी उभे असतात. महाराज हे देहात नसताना सुद्धा सूक्ष्म रूपात आपल्याला परमार्थाला लावण्याचा प्रयत्न करीत आहेत, आपले कल्याण करीत आहेत, ही समजूत ठेवली पाहिजे. आपल्या हातून महाराजांना वाईट वाटेल असे काही घडता कामा नये, कारण आपण स्वामींची जर भक्ती केली तर ह्या गोष्टीचे पालन करणे मित्रांनो खूप महत्त्वाचे आहेत. की ह्या गोष्टी मी तुम्हाला प्रथम सांगते की आपल्या हातून तरी जर काही चुकीचं घडलं, ते लक्षात आलं आपल्या, तर त्याची क्षमा मागून पुन्हा असं न घडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मात्र तुमची सत्ता कायम माझ्यावर असू देत असा भाव असला पाहिजे. मी तुम्हाला शरण आहे महाराज, जे तुम्ही कराल ते मान्य आहे. प्रत्येक गोष्ट महाराजांच्या कानावर घातली की आपली जबाबदारी संपली हे आपण शिकलं पाहिजे. महाराज आहेत सदैव आपल्या पाठीशी, आपल्या सान्निध्य आहेत, जवळ आहेत. आपल्या डोळ्यांनी महाराज बघतात, आपल्या कानांनी महाराज ऐकतात, आपल्या तोंडून महाराज बोलतात. आपण फक्त निमित्त मात्र आहोत असा भाव जर आपण सतत मनात ठेवला पाहिजे. मित्रांनो, त्यानंतर कोणी आपला अपमान केला तर त्या माणसाचा आपण तिरस्कार करतो, पण त्याऐवजी श्री महाराज हे आपल्या देहाचा मीपणा कमी करतात असे मनात असले पाहिजे. आपल्या देहाला काही त्रास होत असला तरी राम नाम घेणं चालू असावं, त्याने दुखण्याकडे लक्ष राहत नाही. हे राम नाम महाराजांच्या कृपेने आपल्या तोंडी येतं, किंबहुना रामच त्यांचं नाम घेतो. हे महाराजांचं सांगणं संपूर्ण खरं आहे असं आपण अनुभवतो. आपल्या रोजच्या जीवनात मित्रांनो, जीवनात घडणारी प्रत्येक घटना ही महाराजांच्या इच्छेनेच होते असं वाटलं पाहिजे.
आपल्याकडे येणारा पैसा त्यांच्या कृपेने आला, आता ते सांगतील तसा तो खर्च करायचा. महाराज माझ्या देहाचे मालक आहेत, चालक आहेत, पालक आहेत, कुटुंब प्रमुख आहेत अशी जाणीव झाली पाहिजे. म्हणजे मग मी माझ्या सगळ्याच गोष्टीवर, वस्तूंवर त्यांचं स्वामित्व येईल. मग नामस्मरणसुद्धा ते करून घेतील. महाराजांची स्मृती इतकी जागृत ठेवावी की आज माझी जी परिस्थिती आहे ना मित्रांनो, ती महाराजांमुळे आहे, स्वामींमुळे आहे. खूप छान जीवनात बदल झालेले आहेत. त्या प्रत्येक गोष्ट महाराजांच्या इच्छेने घडते असं मनात आपल्या आलं नाही तरी सारखे म्हणत राहायचे, सारखी स्वतःला सूचना द्यायची. घरात काही गडबड झाली तरी तुमची इच्छा महाराज, फायदा झाला तरी तुमची इच्छा, नुकसान झालं तरी महाराजांची इच्छा, अगदी आठवून आठवून स्वतःला शिकवत राहायचं. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत महाराज सोडून आपल्याला दुसरा ध्यास नसावा. लहान मुलं जसे आपली प्रत्येक गोष्ट आपल्या आईला सांगून करतात, तसे आपली प्रत्येक गोष्ट महाराजांना सांगून करणे ही आपली सवय पाहिजे. प्रत्येक क्षणाला मित्रांनो ओठांवर आपल्या स्वामी नाम येणं म्हणजे ही स्वामी कृपा असते. मित्रांनो, स्वामी कृपा ही कशी असते बघा, जेवढे आपण नुसते आपण स्वामींचे नामस्मरण जरी दिवस रात्र केलं, काम करता करता करता, तरीही स्वामी आपल्याला कधीही आपल्याला वेगळं ठेवत नाहीत. स्वामींच्या आपण जवळ राहू. प्रत्येक क्षणाला ओठांवर स्वामी नाम येणं म्हणजे स्वामी कृपा. मनात इतरांसाठी प्रार्थना करावीशी वाटणे म्हणजेही स्वामी कृपा. तुमचे मन शांत आहे म्हणजेही तुमच्या स्वामी कृपा. कारण हे आता कलियुग चालू आहे, माणसांचे मन शांत नाही, खूप रखरखी, खूप टेन्शन विरहित माणसाचे जीवन आहे. पण त्यातही माणूस जेव्हा जो माणूस खूप शांत असतो मनानं, टेन्शन घेत नाही, काही प्रत्येक गोष्ट ही शांतपणे हँडल करतो आणि त्याचे मन शांत राहते, तरीही त्याच्यावर स्वामी कृपा असते. देवाला रोज नैवेद्य दाखवणं म्हणजेही स्वामी कृपा. जिथे जाल तिथे स्वामी भक्त भेटणे ही देखील स्वामी कृपाच असते. न कळत तुमच्या आवडीची गोष्ट तुम्हाला मिळणं म्हणजे स्वामी कृपा. तुमचं नेहमी आनंदित असणं आणि मनातून इतरांना माफ करणं म्हणजे ही स्वामी कृपा. मित्रांनो, यावरून मी तुम्हाला एक अनुभव सांगते. खूप आधीचा अनुभव आहे हा. जो स्वामी काळातील मी तुम्हाला प्रथम अनुभव सांगते आणि नंतर आत्ता झालेला अनुभव मी ताईंचा सांगते. पेठ वडगाव जवळील भादोले गावातील हा आत्ताचा अनुभव आहे की मुस्लिम युवकाचा अनुभव आहे. खूप छान अनुभव आहे हा, म्हणून मी तुमच्याशी शेअर करणार आहे की पेठ वडगाव जवळील भादोले गावातील मुस्लिम युवक अलमाज जमादार जयसिंगपूरमधील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या आपल्या मित्राला पाहायला आला. तिथे स्वामींच्या दरबारातून सात्विक जेवणाचा डबा पूर्णपणे मोफत येत आहे हे पाहून तो जयसिंगपूरमधील स्वामींच्या मंदिरात आला आणि स्वामींच्या प्रेमातच पडला. त्याची पत्नी सतत स्वामींचा जप करू लागली. त्या दोघांना अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेऊन येऊ या असे वाटू लागले, पण ते त्यांना काही जमेना. काही कामानिमित्त त्यांना अक्कलकोटला जाणे शक्य झाले नाही, म्हणून ते जयसिंगपूरच्या स्वामींच्या मठात येऊ लागले. ते शाकाहारी बनले, कारण मुस्लिम लोक हे नॉनव्हेज खातात, पण स्वामींच्या इतके ते प्रेमात पडले की ते आपोआप शाकाहारी बनले. बकरीदलाही त्यांनी घरी शिरखुर्मा बनवला आणि चमत्कार पहा, भांड्याचे झाकण उघडले आणि त्यात बकरी ईद दिवशी महाराजांनी त्यांना दर्शन दिले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी त्यांचा फोटो काढला. मित्रांनो बघा, मी हे अगदी थोडक्यात सांगितलेले आहे. मित्रांनो, भक्ती ही जात पात कोणताही व्यक्ती करू शकतो. फक्त स्वामींची भक्ती ही मनापासून केली ना तर स्वामी आपल्याला सोडत नाहीत. स्वामी आपली म्हणतात ना, स्वामी म्हटलेले आहेत आपल्याला, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामींची कृपा ही आपल्यावर नक्की राहते. तर मित्रांनो, नामाचे प्रेम येण्यासाठी खरी कळकळ पाहिजे. आज तू आता ती कळकळ खरंच त्या मुस्लिम युवकाची स्वामींनी जाणली की आज तुम्हाला जेवढा रिकामा वेळ मिळेल ना तो वेळ श्री स्वामी समर्थ हा दिव्य मंत्राच्या अखंड नामस्मरणात घालला. लोक दिवसभर तुम्ही काम करता आणि थोडासा वेळ मिळाला की मोबाईल घेऊन बसता, तर त्याऐवजी थोडासा वेळ जर तुम्ही एक 5-10 मिनटं स्वामींसाठी काढला तर तुम्हाला स्वामी म्हणजे इतके तुम्हाला स्वामी समजतील ना की स्वामी काय आहेत, हे स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. आणि स्वामी हा तुमचा हात एकदा जर तुमचा बोट पकडला ना, स्वामी कधीच सोडणार नाही. आणि ह्या युगात हे इतके स्ट्रगलचे जीवन आहे, इतके टेन्शनचे जीवन आहेत ना, स्वामींचे नाम जरी घेतले ना, बघा आपल्या शरीरात हळूहळू पॉझिटिव्ह एनर्जी येते, हळूहळू आपल्यामध्ये इतका छान बदल होतो ना मित्रांनो. श्री स्वामी समर्थ या मंत्रात अखंड नामस्मरण हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन आहे मित्रांनो. जो अखंड नामस्मरण करतो त्याला देहाच्या सुखदुःखाची जाणीव राहणार नाही, तो आनंदातच राहील, सुखी राहील. सकाळी उठताना, रात्री झोपताना, जेवायच्या आधी नाम घ्यायचेच आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची आठवण करायची, असा नियम आपण अंगी बाळगावा, तो आयुष्यात फार उपयोगी पडेल. मित्रांनो, मुंगी किती लहान, तिला मुंबई ते पुणे प्रवास करायला कदाचित 3 ते 4 जन्म घ्यायला लागतील, बरोबर? कारण मुंगी केवढीशी छोटी असते. पण तीच मुंगी पुण्याला जाणाऱ्या माणसाच्या कपड्यावर चढली तर सहज 3 ते 4 तासात पुण्याला पोचेल की नाही सांगा. तद्वत म्हणजे आपल्या प्रयत्नाने भवसागर ओलांडणे फार कठीण, कदाचित शेकडो जन्मही लागू शकतील. त्यापेक्षा गुरुचे बोट घट्ट पकडा, त्यांनी सांगितलेल्या मार्गावरून श्रद्धेने वाटचाल करा. बघा किती सहजपणे ते तुम्हाला सुख, समाधान व अखंड आनंदाच्या नगराकडे घेऊन जातील. एक आवडलेलं छान वाक्य मित्रांनो मी सांगते तुम्हाला आपल्यासाठी. गुरु हे गुळासारखेच असतात, त्यांना फक्त तिळासारखे चिकटून राहा. आयुष्य गोड झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी खात्रीने सांगते आणि 100% सांगते. आपण खूप नशीबवान आहोत मित्रांनो की आपल्या आयुष्यात श्री स्वामी समर्थ महाराज आहेत आणि त्यांचे वाक्य आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
मित्रांनो, श्रीमंत मालोजीराजे, आता जे मी आधीचं उदाहरण मी सांगते मित्रांनो, ज्यावेळी स्वामी होते तर श्रीमंत मालोजीराजे यांना आपल्याला मुलगा व्हावा अशी खूप इच्छा होती. जेव्हा राणीसाहेब गरोदर राहिल्या तेव्हा काही महिन्यानंतर येथील काही लोकांनी मुलगा होईल की कन्या अशी स्वामींना विनंती केली, परंतु स्वामींनी काही एक उत्तर दिलेच नाही. बांगडी लाव असे एका सेवेकऱ्यास सांगितले. तेव्हा मुलगी होणार असा स्पष्ट संकेत स्वामींनी दिला आणि पुढे त्याचप्रमाणे घडले. पुढे दुसऱ्या वेळेला जेव्हा राणीसाहेब पुन्हा गरोदर राहिल्या तेव्हा सुद्धा काही लोकांनी स्वामींना वरील प्रश्न विचारला. तेव्हा स्वामींनी सर्वांकडे बघितले आणि आपण जिथे बसलेलो आहोत त्या जागेवरून उठून चुलीजवळ जाऊन बसले. आता पुन्हा मुलगी होणार असा स्वामींचा संकेत आहे हे समजले आणि त्याचप्रमाणे ही घडले. पुन्हाही मुलगी झाली. राणीसाहेबांनी सुंदर कन्येला जन्म दिला. आता पुन्हा तिसऱ्या वेळेस जेव्हा राणीसाहेब गरोदर राहिल्या तेव्हा पुन्हा काही लोकांनी स्वामींना वरीलप्रमाणे विनंती केली. आता ह्यावेळेस स्वामींनी वेगळी कृती केली. स्वामींनी आपल्या मांडीवर थापट मारून दोन्ही हात एकत्र करून बंदूक सोडण्याची कृती केली आणि बोलले, लगाव सरबत्ती. ह्या वेळेला सर्वांना समजले की मुलगा होणार आहे आणि पुढे त्याचप्रमाणे घडले. स्वामींच्या संकेताप्रमाणे राणीसाहेबांनी मुलाला जन्म दिला आणि हेच ते श्रीमंत शहाजी महाराज, जे पुढे मालोजीराजे नंतर अक्कलकोटच्या गादीवर विराजमान झाले. आपल्याला जे भेटले आहे ना मित्रांनो, किंवा भेटत आहे वा भेटणार आहे, तो स्वामींचा प्रसाद आहे मित्रांनो. मित्रांनो, म्हणून भक्ती करा. जी काही तुमची इच्छा असेल, कोणतीही इच्छा असेल, अगदी ती असं वाटत असेल की ती माझी इच्छा होऊ शकत नाही पूर्ण, असंही तुम्हाला वाटत असेल, पण मित्रांनो स्वामी नाम घ्या. मी 100% सांगते मित्रांनो, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. फक्त मनापासून तुम्ही कोणती सेवा करू नका, फक्त सतत तुम्हाला नाहीच काही जमले तर स्वामी नाम सतत मनात असू द्या, तुमची इच्छा नक्की स्वामी पूर्ण करतील. कारण माझ्या बाबतीत हे खूप छान घडले आहे. इतके अनुभव तुम्हाला मी सांगणार, हळूहळू सांगेन, खूप छान अनुभव आहेत मित्रांनो. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात की घरात मुलीचा जन्म होतो. शास्त्रामध्ये घरामध्ये मुलीचा जन्म हा खूप शुभ मानला जातो आणि काही लोकांच्या घरामध्ये मुलीचा जन्म झाला तेव्हा त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी, ऐश्वर आणि त्या घरातील पुरुषाचे नशीब चमकते. कारण मुलगी ही घरची लक्ष्मी असते. मुलगी जेव्हा वडिलांच्या ताटामध्ये जेवण करते तेव्हा वडिलांचे वाईट कर्म हे दूर होतात, त्यांच्या वडिलांचे वाईट कर्म दूर होतात, त्यांच्यावर येणारं संकट हे दूर होते. जेव्हा तुम्हाला कोणत्याही महत्त्वाच्या कामाला जायचं असेल तेव्हा मुलीच्या डोक्याला हात लावून घराबाहेर पडा आणि सकाळी उठल्याबरोबर मुलीचा चेहरा बघा, तुमची सगळी कामे मित्रांनो पूर्ण होतील, हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, मुलीबरोबर मुलगाही तेवढाच आपल्यासाठी शुभ आहे, पण मुलापेक्षाही मुलगी ही लक्ष्मी रूप आहे हे लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर मी स्वाती पांचाळ यांचा अनुभव अगदी शॉर्टमध्ये सांगते, मग तुम्हाला समजेल खरंच स्वामींची लीला अपरंपार आहे. मित्रांनो, ह्या ताई 23 जून म्हणजे 22 जून 2025 रोजी म्हणजे 22 तारखेला फोन करून सांगितलेला यांनी अनुभव आहे. फक्त एका महिन्याच्या सेवेने त्यांच्या मुंबई येथील घराचा प्रश्न सुटला व त्यांच्या इंजिनिअरिंगला असलेल्या मुलाचा सोरायसिस या त्वचेचा आजार 50% पूर्णपणे बरा झाला. तसेच मुलीला पाहिजे त्या इंजिनिअरिंगच्या कॉलेजला ॲडमिशन विनासायास मिळाले आहे. आयुष्यात पहिल्यांदाच त्यांना श्री स्वामी समर्थ सेवेचे इतके सुंदर अनुभव आले आहेत. 21 लाख भरूनही त्यांना घराचा ताबा गेली 2 वर्षे मिळत नव्हता, पण आत्ता ते स्वामींची भक्ती करायला लागली, ते आता मिळणार आहे. जशी भक्ती करायला चालू केली महिन्याभरातच त्यांना तो ताबा घराचा मिळणार आहे. गेली अनेक वर्षे मुलाचा सोरायसिस विकार अनेक वर्षे औषध घेऊनही नीट होत नव्हता, तो आता एका महिन्यातच 50% नीट झाला. आपल्या घरी व गाणगापूर येथे जाऊन त्यांनी दिलेली सेवा पूर्ण केली आहे. कुलस्वामिनी तुळजा भवानी मातेचाही त्यांनी आशीर्वाद घेतला आहे. मित्रांनो, एवढ्या सगळ्या इच्छा त्या ताईंचा, जशी स्वामींची सेवा त्यांनी चालू केली तशी ही हळूहळू एका 1.5 महिन्यातच त्यांना याचा अनुभव आला आहे मित्रांनो. त्यामुळे स्वामी सेवा सोडू नका, काहीही असू दे, स्वामी सेवा ही सोडलीच नाही पाहिजे. स्वामींची कोणतंही असू दे, समजा आपण स्वामींची रोजची सेवा करतो ती सेवा केलीच पाहिजे. आणि त्याचबरोबर ज्यांना खरंच वेळ नाही, ज्यांना खरंच काहीच जमत नाही आहे, वाचायलाही वेळ नाही, त्यांनी स्वामींचे नामस्मरण हे सगळ्यात छान हा उपाय आहे. सतत तुम्ही काम करता करता, फिरता जा, बाहेर गेल्यावर सतत तुमच्या मनात स्वामींचे नामस्मरण चालू असू द्या. ही सेवासुद्धा पराकोटीची सेवा आहे मित्रांनो. याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल आणि स्वामीच आपल्याला तारतील एवढे लक्षात ठेवा. त्यामुळे स्वामींची सेवा सोडू नका, याचा अनुभव तुम्हालाही येईल. आणि एवढं मी खात्रीने सांगते की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वचन स्वामींचे नक्की लक्षात ठेवा. एवढे सांगण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कमेंट्समध्ये काही प्रश्न असेल तर तुम्ही मला नक्की कळवू शकता. काही ताईंचे दादांचे अनुभव असेल तर तेही शेअर करू शकता. आणि एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथे थांबवते. श्री स्वामी समर्थ.